शेतकऱ्याला 24 तासात जर मदत नाही दिली तर मोबाईल टावरवर चढून आंदोलन केल्यावर स्वस्त बसणार नाही मित्र. का तर राजकीय पुढारी दौरे करू नका, तुम्ही शेतकऱ्याबद्दल मदत पोचवायचं काम करा. हीच माझी चौथा स्तंभ म्हणून सर्व पत्रकारांना माझी हात जोडून विनंती आहे. तात्काळ माझ्या शेतकऱ्याला मदत मिळली पाहिजे, नाहीतर. नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका mohol, जिल्हा सोलापूर. आज माझी सर्व पत्रकार बांधवाला आणि मीडियाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. मी आज शिरापूरमधून बोलत आहे. शिरापूर येथील सीना नदीला पूरग्रस्त भागातील शेतकऱ्याला प्रशासनानं सांगितलं पूर आलेला आहे, सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. म्हणून माझ्या शिरापुरातील सर्व शेतकऱ्यांनी नदीकाठच्या जनावरे आमची गावात आणून बांधलेले आहेत, त्यांचा परपंच सगळा पाण्यात गेलेला आहे. परंतु प्रशासनाकडून मदत मिळावी म्हणून मी आज प्रणिती शिंदे खासदार यांना PAला फोन लावला, आम्हाला आर्थिक मदतीची गरज आहे. तसेच उमेश दादा पाटील यांनाही फोन लावला. माझा शेतकरी आज संकटात आहे, ह्यांचं पशुखाद्य सगळं पाण्यात गेलेलं आहे, ह्यांचं अन्नधान्य पाण्यात गेलेलं आहे, माझा शेतकरी आज रस्त्यावर आलेला आहे. म्हणून आम्ही प्रशासनाला मदत मागतोय, परंतु प्रशासन कुठली मदत करण्यास तयार नाही. राजकीय पुढारी फक्त दौरे करतात, तुम्ही दौरे करू नका, आमच्या शेतकऱ्याला आर्थिक मदत द्या. माझ्या शेतकऱ्याला या जनावराला पशुखाद्य नाही, या जनावरांचं पोट मारवा लागलेलं आहे, या जनावरांनी कुणाला मागायचं? शेतकऱ्याच्या खिशात रुपया नाही. माझा शेतकरी आज काय मराव का? म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, जर माझ्या शिरापुरातील शेतकऱ्याला नव्या नव्या mohol तालुक्यातील सीना नदीच्या काठच्या शेतकऱ्याला 24 तासात जर मदत नाही दिली तर मोबाईल टावरवर चढून आंदोलन केल्यावर स्वस्त बसणार नाही मित्र. का तर राजकीय पुढारी दौरे करू नका, तुम्ही शेतकऱ्याबद्दल मदत पोचवायचं काम करा. हीच माझी चौथा स्तंभ म्हणून सर्व पत्रकारांना माझी हात जोडून विनंती आहे. तात्काळ माझ्या शेतकऱ्याला मदत मिळली पाहिजे, नाहीतर मी उद्याच्याला 4 वाजता शिरापूरच्या मोबाईल टावरवर चढून आंदोलन केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.